व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राम सर, त्याचबरोबर विशेष उपस्थिती असलेले बी के जगताप सर, माझे सर्व सहकारी बांधव आणि विद्यार्थी मित्रांनो.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वसंतनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त तसेच युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या शाळेमध्ये कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहेत.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राम सर, त्याचबरोबर विशेष उपस्थिती असलेले बी के जगताप सर, माझे सर्व सहकारी बांधव आणि विद्यार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण दोन महान व्यक्तिमत्वांची जयंती आज आपण साजरी करतोय. सर्व अखिल जगाला विश्वबंधुतेचा, समतेचा संदेश देणारे महामानव स्वामी विवेकानंद आणि असाच महामानव किंवा ज्यांना स्वराज्याचं तोरण बांधलं असा महापुरुष घडवणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ यांची आज जयंती. खरं जर पाहिलं तर स्वामी विवेकानंदांचं जे कार्य होतं ते कार्य तरुणांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं होतं, कारण त्यांचे जे विचार होते ते तरुणाला उभं करण्यासाठी विचार होते. कोणताही देश किंवा कोणतंही राष्ट्र जर सशक्तपणे घडवायचं असेल किंवा बलशाली घडवायचं असेल तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा कणा जो आहे तो तरुण वर्ग असतो. कारण आपल्याला माहिती आहे, लहान बालकं म्हणजे बारा तेरा वर्षाची बाल बालकं बारा तेरा वर्षापर्यंतची बालकं जी असतात ती कोवळी बालकं असतात आणि चाळीस पन्नासच्या पुढले जे माणसं असतात ते वयोवृद्ध असतात. म्हणजे खरा जो कणा असतो तो पंधरा ते चाळीसच्या दरम्यानचा जो तरुण वर्ग आहे तो महत्त्वाचा असतो आणि राष्ट्राच्या उभारणीमध्ये त्यांचं योगदान महत्त्वाचं असतं. आणि म्हणून स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे की तुम्ही स्वतःची स्वप्न ठरवा, स्वतःची ध्येय ठरवा आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी जा जागे व्हा, जागृत व्हा आणि ते ध्येय जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही थांबू नका. याचा अर्थ असा होता, जागे व्हा म्हणजे काही तुम्ही झोपलेले आहात असा नाही.
जागृती कोणती आहे? विचारांची जागृती आहे. आणि म्हणून त्यांनी युवकांना ध्येयवादी बनवण्यासाठी काम केलं. त्यांचे विचार हे युवकांसाठी प्रेरणादायी होते. असंच असेच विचार, असंच कार्य राष्ट्रमाता जिजाऊंचं होतं. त्या काळामध्ये निजामशाही असेल, आदिल आदिलशाही असेल किंवा मोगल सत्ता असेल, या सगळ्या सत्तेनं महाराष्ट्र पोखरलेला असताना त्या ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी जिथं त्यांना जहागिरी दिलेली होती, एक बारा तेरा वर्षाची शिवबा त्यांना घेऊन पुण्याला आल्या आणि तिथली परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये अगोदर संकल्प निर्माण केला की ही इथली परिस्थिती जी आहे ती मी बदलणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पुरुषांना जी कामं करायची असतात.
तरी तुम्ही च्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व सर्व गुरुजन वर्ग व माझ्या बाल मित्रांनो, आज बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. त्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बारा जानेवारी हा दिवस सर्वांना सामान्य लोकांच्या जीवनात आलाय बदल घडवून आणणारा दिवस आहे. बारा जानेवारी या देशात एक क्रांती होणाऱ्याची सुरुवात होऊन सर्वसामान्य जनतेला प्रेमाची व आपुलकीची माया लावणारे मातूच जन्माला आले. माणसाला मानवाचे संस्कार देऊन विषमतेवर प्रहार करणाऱ्या मातेचा जन्मदिवस संपूर्ण भारतभर आनंदोत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे. परंतु हजारो वर्षापासून चालत झालेली विषमता, अंधविश्वास आणि एकाच वर्गाचे वर्चस्व यामुळे वास्तविक कर्म करणाऱ्या, या यांनासाठी लढणाऱ्या, समतेसाठी लाग देणाऱ्या, अंधविश्वास व अज्ञान विश विरोधात आवाज उठणाऱ्या महानायक व महानवतिक यांना या विषमतावादी व स्वयंश्रेयवादी वैलेने समोर येऊन येऊच दिले नाही. त्यांनी शिक्षण एकाच वणीची खाजित्री महात्मा समजून एकाच वर्णाचे काय राहावे असे वाटते. परंतु माझी शिवबाच्या हातून करून घेताना राज्यात कोणत्याही व्यक्तीने शोषण व छल होणार नाही याची दक्षता घेऊन संस्कार रुजवले. त्यामुळे लोकांच्या मनात एक विश्वास निर्माण झाला व स्वराज्य हे काय असते याची प्रचिती लोकशाहीमध्ये निर्माण झाली. सर्वांना समान न्याय, कायदा व सुव्यवस्था हा कसा रा राबवावा लागतो याचे ज्वलंत उदाहरण जिजाबाईकडून शिकले. धन्यवाद.
खूप छान बेटा.
अगदी सातवीची विद्यार्थिनी या सर् सर्वांसमोर येऊन उभी राहून बोलते, हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणा देणारी बाब आहे. आपण सर्वांनी सुद्धा तिच्याप्रमाणेच प्रत्येक कार्यक्रमाला चार दोन चार दोन विद्यार्थ्यांनी उभं टाकून या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या भाषणासाठी लागणारं साहित्य शाळेमध्ये भरपूर आहे, मार्गदर्शन करणारी टीम सतत उभी आहे, फक्त तयारी पाहिजे ती आपली. यानंतर नववीचा विद्यार्थी आहे रोहन, आहे का? उभा राहा. छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म देणारी, त्यांच्यावर संस्कार करणारी, लहान वयामध्येच शिवाजी महाराजांना महाभारत, रामायण, अर्जुन, कृष्ण, भीम यासारखी जी पराक्रमी चरित्र होऊन गेली, या चरित्राची ओळख करून देऊन या स्वराज्याच्या स्थापनेसाठी प्रेरणा देणारे त्यांच्या मातोश्री यांचा जन्मदिवस आता राठोडनी सांगितलेला आहे. त्यानंतर अजून काही विद्यार्थी असतील तर या ठिकाणी यावं. आपण जर जास्त बोल विद्यार्थी बोललात तर आम्हाला शिक्षकांना बी बोलावं लागणार, आपण जर नाही बोललात तर शिक्षकांना जास्त बोलावं लागणार. आम्हाला वाटतं की दररोजच्या वेगवेगळ्या प्रश्नमंजुषा असतील, शाळेत शिकवणं असेल, यातून आपल्याला भरपूर सांगितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज असतील, नाही कोणीच.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे कॉलेजचे प्रा प्राचार्य पवार सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राम सर आणि प्रमुख पाहुणे जगताप सर, माझे सर्व सहकारी बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आज.
बारा जानेवारी हा दिवस महत्वाचा आहे का? आज दोन माणसांचे जयंती आहे. पहिली स्वामी विवेकानंद आणि जिजामाता, राष्ट्रमाता जिजाऊ. आपण जिजाऊंच्या बाबतीत मी नंतर व्यक्त होणार आहे, पण अगोदर तुम्हाला स्वामी विवेकानंदांचा जो युवा दिवस आहे ना तो फार महत्वाचा आहे. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की हे सगळे वक्ते तुमच्या समोर बोलत होते, पण बोलता बोलता आदरणीय आपले देशमुख प्राध्यापक देशमुख सरांनी तुमच्या समोर एक अत्यंत महत्वाचा संदेश दिला स्वामी विवेकानंदांचा. किती जणांच्या लक्षात राहिला? वा, काय सांगत होते?
ते आपलं ग्रंथ
हा, ती पण गोष्ट महत्वाची. परंतु आणखी एक युवा दिन ठरवण्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ना, ती सरांनी सांगितली. तुमच्या लक्षात राहिलं की नाही मला माहित नाही, पण सरांनी सांगितलं होतं की त्या काळात स्वामी विवेकानंदांचं ते वाक्य होतं आणि ते नेहमी म्हणायचे. काय म्हणायचे?
उठे उठा जागे व्हा,
हा, उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत तुमचं ध्येय तुम्ही गाठू शकणार नाही इथपर्यंत.
जागे व्हा.
म्हणजे किती महत्वाचा संदेश आहे. आणि अशा प्रकारे हजारो संदेश ज्यांनी आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून या देशातल्या लोकांसाठी दिले, ते स्वामी विवेकानंद तरुणांचे प्रेरणास्त्रोत आहे. हे मला बघावं लागेल. स्वामी विवेकानंद उत्तरेकडून ते दक्षिणेपर्यंत भारतामध्ये भ्रमंती करत गेले आणि स्वामी विवेकानंदांनी प्रत्येक राज्यामध्ये गेले, प्रत्येक राज्याची परिस्थिती पाहिली, तिथले लोक पाहिले, तिथला समाज पाहिला, तिथल्या लोकांचं दुःख डोळ्यांनी पाहिलं. आणि त्यानंतर स्वामी विवेकानंद हे पाहत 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 जेव्हा उत्तरेकडून आले आणि जेव्हा दक्षिणेचं भारताचं शेवटचं टोक कन्याकुमारी आहे ना, आणि मग कन्याकुमारी जवळ गेल्याच्या नंतर त्यांना अथांग समुद्र दिसत होता, पलीकडे काहीच दिसत नव्हतं. आणि अथांग समुद्र दिसत असताना त्यांनी पाहिलं की मी आता सबंध भारत फिरून आलोय, मला भारतातल्या प्रत्येक समाजाविषयी, प्रत्येक राज्याविषयी मला सगळी माहिती मी माझ्या डोळ्यांनी पाहून आलोय आणि मला चिंतन करत बसायचं आहे आता की नेमकं मी काय करायला पाहिजे, मी काय पाहिलं. आणि त्या काळात त्यांना दिसलं की शेवटचं टोक हेच आहे कन्याकुमारी. त्यावेळेस तिथे समुद्राच्या कडीला असणारे नावाडी काही उभे होते. ते म्हणले हे नाही. ते म्हणले मग ते समुद्रामध्ये ते दूर दिसतंय ना ते काळा दगड, तो भारताचा शेवटचा टोक आहे. ते म्हणजे तिथं आहे, ठीक आहे, मग तुम्ही असं करा ना, तुमच्या नावेत मला बसवा आणि मला त्या टोकावर नेऊन सोडा. स्वामी विवेकानंदांनी प्रश्न उपस्थित केला तर मग नावाडी तिथं त्यासाठी उभे होते. ते म्हणले त्या टोकाला सोडण्यासाठी दोन रुपये लागतात. ते म्हणले दोन रुपये माझ्याकडे तर काहीच नाही. ते म्हणले नाही, तू दोन रुपये जर नाही दिले तर आम्ही तुला तिथं सोडणार नाही. आणि एवढी प्रचंड ऊर्जा ज्याच्या माणसामध्ये भरलेली होती त्या माणसाने सांगितलं तुमच्यासाठी देण्यासाठी माझ्याकडे दोन रुपये नाही, मला सोडता का? ते म्हणले नाही सोडणार. स्वामी विवेकानंदांनी नाही सोडणार म्हटल्या बरोबर समुद्रामध्ये उडी घेतली. सगळे नावाडी आश्चर्यचकित झाले, अरे बापरे म्हणे हा माणूस आता या प्रचंड महा या सागरामध्ये उडी घेतली आणि हा वाचणार नाही, म्हणून ते सगळे नावाडी नावं घेऊन त्याच्या पाठीमागे होते आणि तो पोहत निघाला होता. आणि ते म्हणाले अरे बाबा हात दे, माझ्या नावेत बस, आम्ही तुला सोडतो, जाऊ दे पैसे नको देऊ. ते म्हणलं माझ्या पाठीमागे फिरायचं नाही, मी तुम्हाला एकदा विनंती केली ना, तुम्ही नाही म्हटलात ना, माझ्याकडे दोन रुपये नाही, मी नाही आता तुमच्या नावेत बसू शकत. स्वामी विवेकानंद कन्याकुमारीच्या त्या टोकापासून थेट शेवटच्या त्या पाषाणरूपी दगडापर्यंत पोहत गेले.
सगळे नावाडी आश्चर्यचकित झाले की हा माणूस माणूस नाहीये साधा, हा कुणीतरी दैवी माणूस आहे. आणि त्या टोकावर गेल्याच्या नंतर पुन्हा नावाडी पाठीमागे लागले की अरे बाबा तू आता इथं आलास न पाहून, आता तुला आम्ही तुला या नावेत घेतो आणि तुला त्या टोकावर नेऊन सोडतो, तू आमच्या बरोबर बस. ते म्हणले आता तुम्ही काय करा, इथपर्यंत आला ठीक आहे, आता तुम्ही सगळे निघा, मला आता इथंच बसायचे. आणि स्वामी विवेकानंद त्याच पाषाणरूपी दगडावर शेवट बसले, तिथं तपश्चर्या केली आणि सबंध भारत त्याने डोळ्यासमोर उभा केला. आणि सबंध भारत डोळ्यासमोर उभा करून पाहिलं त्याने की भारताचं दुःख आणि दारिद्र्य काय आहे आणि कशावर काम केलं पाहिजे याच्यावरती चिंतन केलं स्वामी विवेकानंदाने. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट ला जन्मतो आणि एकोणीसशे तीन ला मृत्यू पावतो. एकोणचाळीस वर्ष ज्याने हयात भोगली, म्हणजे तरुणच की. आणि या तरुण माणसाने त्या टोकावर बसून चिंतन केलं आणि चिंतन केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की भारतामधल्या लोकांना खऱ्या अर्थानं गरज काय आहे द्यायची, यांचा ऊर्जा स्रोतच हरवलाय, कोणापासून काय घ्यायचं ह्या लोकांना माहित नाहीये, मग मी का नाही यांची ऊर्जा स्रोत होऊ शकत? मग हे तत्वज्ञान या लोकांना दिलं पाहिजे, कारण या देशामध्ये खूप मोठं अवडंबर माजलेला आहे आणि मग अडाणी असणाऱ्या अशिक्षित लोकांना आपण काहीतरी देऊ शकतो का, ही मानसिकता बाळगली. आणि तिथून परत आल्याच्या नंतर रामकृष्ण परमहंस नावाची मिशनची संस्था स्थापन करतात आणि ती स्थापन करून सबंध भारतामध्ये व्याख्यान देण्याचं काम स्वामी विवेकानंद करतात. आणि त्यांच्या संबंध पहिल्या दोन ते तीन जी काही त्यांची अंक आहेत पुस्तकांची, ती तुम्ही आवर्जून वाचली पाहिजे. तरुणांनी तर बिलकुल वाचली पाहिजे. स्वामी विवेकानंदांचा आदर्श तुमच्या डोळ्यासमोर नक्कीच उभा आहे. कुणाची निंदा करू नका, नालास्ती करू नका, याच्यासाठी त्यांनी संबंध एक ग्रंथ लिहिलाय. त्या बाबतीत तरुणांना ऊर्जा स्रोत मिळाला पाहिजे शिक्षणाच्या बाबतीत, म्हणून त्याच्यावरही शिक्षण विचाराचा नावाचा एक ग्रंथ स्वामी विवेकानंदांनी लिहिला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, स्वामी विवेकानंदाची आध्यात्मिक गुरु होते ते पण, कारण गुरुंनी त्यांना त्या बाबतीत तसं शिक्षण दिलेलं होतं. आणि अद्वैत ज्ञान काय आहे, अद्वैत वेद काय आहे, अद्वैत गीता काय आहे, याचं तत्वज्ञान लोकांना सांगण्यासाठी स्वामी विवेकानंदांनी आपली हयात घालवली. आणि मग या प्रचंड ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी स्वतः जे काही ज्ञानी पुरुष होते त्यांच्या बरोबर जायचे, त्यांना सांगायचे, गावात फिरायचे आणि त्या लोकांना व्याख्यानाच्या माध्यमातून समाज जाग करण्याचं काम स्वामी विवेकानंदांनी केलं.